नमस्कार मंडळी, कोल्हापुरात नागपंचमीच्या आदल्या दिवशी परंपरेनुसार घरोघरी धपाटे, काळ्या वाटाण्याची भाजी, काळ्या वाटाण्याचा भात हे पदार्थ करून दिवसभर भावासाठी उपवास करून संध्याकाळी या पदार्थाचा स्वाद घेतात. चला तर मग हे धपाटे कसे करायचे ते मी दाखवत आहे. एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, एक वाटी तांदळाचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी बेसन पीठ घेऊन एक मोठा चमचा मी आलं लसूण मिरचीची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, मोठा चमचा तीळ टाकलेले आहे, चमचाभर ओवा मी हातावर चोळून टाकलेला आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला तुम्ही एक चमचाभर टाकू शकता. इथे भरपूर कोथिंबीर हिरवीगार टाकलेली आहे. मोठा कांदा बारीक चिरलेला यामध्ये मी टाकलेला आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून आपल्याला मस्त पीठ मळून घ्यायचं. सर्व मसाले आणि आपले पीठ हे सगळं एकजीव करून घ्यायचं. मस्त मऊसर सैलसर पीठ मळून घ्यायचं. पोळपाटावर कपड्याच्या साहाय्याने सगळे धपाटे व्यवस्थित थापून घेतलेले आहेत मी. ही प्रोसेस तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करू शकता. हळूवारपणे कापडाच्या साहाय्याने आपल्याला धपाटा उचलून तव्यावर असा हळूवारपणे टाकायचा आहे. वरती पाणी लावून हळूवारपणे तो कपडा आपल्याला काढायचा आहे. पाणी नक्की लावा, पाणी लावल्याने धपाटा कपड्याला चिकटत नाही. तर तेल किंवा तूप लावून खरपूस आपल्याला धपाटे व्यवस्थित मंद आचेवर पचवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सगळे धपाटे करून झालेले आहेत. या शेवटचा धपाटा तुम्हाला मी परत दाखवत आहे. या पद्धतीने तुम्हीही फॉलो करा. मस्त खुसखुशीत अप्रतिम चवीचे खमंग धपाटे आपले तयार आहेत. माझ्या या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. कोल्हापुरात हे खाऊनच दिवसभर उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळी करून नागपंचमी साजरी करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्यानेच उपवासही सोडतात. तुम्ही कोल्हापूर निवासी असेल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर मग लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर शेअरही करा हो.